श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्तानं सत्तारूढ श्री दत्त शेतकरी विकास पॅनलच्या वतीनं आज राजापूर महादेव मंदिर, राजापूरवाडी लक्ष्मी मंदिर, खिद्रापूर जैन सांस्कृतिक हॉल, सैनिक टाकळी बाळासो पाटलांच्या घरी, जुने दानवाड ब्रह्मनाथ मंदिर, नवे दानवाड हनुमान मंदिर, टाकळीवाडी बाबासो वनकोरे यांच्या घरी तर दत्तवाड येथील दत्त मंदिरामध्ये संवाद सभा घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. सर्व गावच्या सभासदांनी श्री दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी तीव्र भावना व्यक्त केल्या. श्री दत्त कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील 118 गावांमधील 30,000च्या वर शेतकरी कारखान्याचे सभासद आहेत. या सभासद शेतकऱ्यांच्या गाठीभेटी घेत त्यांच्याशी संवाद साधत चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी अर्ज भरण्यापूर्वीच संवाद दौऱ्याच्या माध्यमातून प्रचाराचा धडाका लावला आहे. या प्रचार संवाद दौऱ्यात शेतकरीही उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पाठिंबा व्यक्त करतात. गणपतराव पाटील यावेळी म्हणाले की दत्त कारखाना परिसरामध्ये क्षारपड मुक्तीचं काम मोठ्या प्रमाणात झालंय. आगामी काळात या शेतजमिनीमधून ऊस उत्पादन वाढणार आहे. याचा विचार करून कारखान्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त ऊसाचं गाळप व्हावं, कार्यक्षेत्रातील ऊस बाहेर जाऊ नये आणि गाळप कमीत वेळेत व्हावा हा उद्देश ठेवून विस्तारीकरण केलं आहे. यामध्ये वैयक्तिक अथवा संचालक मंडळाचा कोणताही स्वार्थ नाही. संचालक मंडळ स्वच्छ, पारदर्शी आणि विश्वासाला पात्र राहण्यासारखंच काम करीत आहे. कारखान्याच्या वतीनं पाणी, माती आणि पाणी परीक्षण मोफत करून शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये वाचवले जात आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर मशिनरीच्या माध्यमातून माती, पाणी, पाणी परीक्षणाच्या अद्ययावत यंत्रणेचा आणि विविध योजनांचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि सर्वांगाने विचार करून सत्तारूढ गटाला पाठबळ द्यावं असे आवाहनही त्यांनी केलं. जुने दानवाड येथे सुभाष वडगावे यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. डॉक्टर आबासाहेब करोले, रघुनाथ कांबळे, AB Patil, Babgonda Patil यांनी विरोध करून कारखान्याच्या प्रगतीला कोणी खीळ घालण्याचा प्रयत्न करू नये असे विचार मांडले. आप्पासो पाटील, अलगोंडा पाटील, अण्णासो पाटील नांगरे, कलगोंडा पाटील शिरढोणे, भरमा गुरव, बाबूराव चिंचवाडे, अण्णासो चौगुले, रामगोंडा पाटील, महेंद्र बागे, रावसाहेब मलिकवाडे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.